सकाळी टॉयलेट करताना, टॉयलेट झाल्यानंतर वारंवार तुम्हाला त्रास होतोय, तुमची दररोजची सकाळ अतिशय वेदनादायी जात असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. टॉयलेटला त्रास होणं म्हणजे त्याचं एकच कारण नाही, अनेक कारणं आहेत. त्यापैकी महत्त्वाची कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातली महत्त्वाची कारणं आहे फिशर, मुळव्याध आणि भगंदर. या सगळ्या गोष्टी थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि मंडळी यावर अतिशय रामबाण आणि प्रभावी औषधसुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच या तीनही गोष्टींपासून सुटका मिळणार आहे. मुळव्याध, भगंदर आणि फिशर. मुळव्याध म्हणजे काय, तर गुदद्वार ॲनस जे आहे आणि गुदाशयाच्या आत व बाहेरच्या भागातील रक्तवाहिन्या सुजणं किंवा त्या फुगणं. हे आजार बद्धकोष्ठता, फायबरची कमतरता आणि शौचाच्या वेळी जोर लावणं यामुळे होऊ शकतात. यामुळेच खाज सुटणं, वेदना होणं, रक्तस्राव होणं ही लक्षणं दिसतात. दुसरा आहे फिशर. हा प्रकारसुद्धा अत्यंत त्रासदायक आहे. फिशर म्हणजे काय, तर गुदद्वाराच्या आतील अस्तरामध्ये किंवा त्वचेमध्ये पडलेली एक छोटीशी जखम, भेग किंवा फाटणं होय. हे त्वचेचं फाटणं बद्धकोष्ठता, कठीण शौच किंवा शौचाच्या वेळी जोर लावल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे गुदद्वाराच्या ठिकाणी तीव्र वेदना, खाज आणि शौचातून रक्तस्रावही होऊ शकतो. आणि तिसरा प्रकार आहे भगंदर, फिस्टुला ज्याला म्हणतात. म्हणजेच काय, तर शरीरातील दोन पोकळ जागांना जोडणारी एक असामान्य नलिका किंवा छिद्र, ज्यातून पू किंवा द्रव पदार्थ बाहेर येतो. गुदद्वाराशी संबंधित भगंदर गुदद्वाराच्या आतून त्वचेपर्यंत एक नलिका तयार होते, जी सहसा गुदद्वारातील ग्रंथीच्या संसर्गामुळे होते. तर म्हणजे हे तीन प्रकारामुळे आपली सकाळ ही वेदनादायी जात. तुमचीही सकाळ वेदनादायी जात असेल किंवा तुम्हाला ऑपरेशन करण्याची वेळ आली असेल तर थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातील मी सांगितलेले महत्त्वाचे घरगुती उपाय आणि औषधं, आयुर्वेदिक औषधं जाणून घ्या. मंडळी, हे होतं कशामुळं, तर शौचविधीच्या वेळी जोर लावणं, कुंथण्यामुळं, व्यायामाचा अभाव, आहारामध्ये तंतुमय पदार्थाची कमतरता, कडक मलप्रवृत्ती, मलावरोध, सतत अतिउष्ण पदार्थ खाणं, वातकारक वृक्ष पदार्थ खाणं, अति तिखट सेवन करणं, सतत बैठकाम, अनियमित दिनचर्या, रक्तदोष, वेळच्या वेळी शौचास न जाणं, अति जागरण, व्यायामाचा अभाव, मधुमेह, वृद्धत्वामुळे येणारे पचनाचे दौर्बल्य, गर्भारपण, आमांश इत्यादी अनेक कारणं आहेत त्याला आणि या कारणांमुळे ह्या समस्या उद्भवतात. पाईल्स, भगंदर, फिस्टुला सर्वांवर कंट्रोल मिळणार आहे. खाज येणं, कोंब येणं, रक्त पडणं, चिरे पडणं, सूज येणं, मस्से बाहेर येणं, जळजळ होणं, पोट साफ न होणं, पस पाणी बाहेर निघणं, या संपूर्ण समस्यांवर कायमस्वरूपीचा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मंडळी, आपल्याला सर्वांना कोरफड माहीतच आहे. ॲलोवेरा जेल आपल्याला रेडीमेड पण मिळतं, परंतु माझंच एक सांगणं असेल की तुम्ही प्युअर एक कोरफडीचं पान घ्या आणि या पानाचा जो गर आहे तो गर काढा. या गरामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कूलिंग इफेक्ट त्याच्यामध्ये असतो.
मंडळी, यामुळं काय होणार आहे बघा, हा जो उपाय आहे तो एक्सटर्नली यूज आपल्याला करायचा आहे. तुमचं स्वेलिंग कमी होईल, सूज कमी होईल, पेनिंग बंद होईल आणि जखम झाली असेल तर तीसुद्धा भरून येईल. स्किन रिपेअर करण्याची क्वालिटी या कोरपडीमध्ये असते आणि म्हणून याचा यूज कसा करायचा तर प्युअर जे ॲलोवेराचं जेल आहे ना, ते जेल काढल्यानंतर अगोदर आपला जो ॲनलचा पोर्शन आहे, मूळव्याधीचा जो एरिया आहे तो स्वच्छ पाण्यानं स्वच्छ करा आणि तिथे जेल आपल्याला लावायचं आहे. एक साधारणपणे सकाळी टॉयलेट झाल्यानंतर आपल्याला हे जेल लावायचं आहे. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी एकदा आपल्याला हे कोरफड जेल लावायचं आहे. मंडळी, हा सुद्धा उपाय अत्यंत प्रभावी आहे, एक्सटर्नल यूज आहे. आता मी तुम्हाला इंटरनल यूजसाठी 3 औषधं सांगणार आहेत. ही औषधं आपल्याला घ्यायची आहेत. आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम नीट ठेवायची असेल तर ही तीनही औषधं अत्यंत महत्त्वाचं काम करणार आहे. पायमोल कॅप्सूल, ल्युकॉन कॅप्सूल आणि मॅन्युलेक चूर्ण या नावाची तीनही आयुर्वेदिक औषधं आहे. 100% आयुर्वेदिक आणि प्रभावी असणारे ही औषधं, याचे अनेक फायदे आहेत. कधी घ्यायचं आणि किती घ्यायचं याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा, गुदमार्गामध्ये रक्तस्राव, जखमा होणं असेल, गुदमार्गामध्ये गाठी उत्पन्न होत आहेत, इचिंग होतं आहे, कॉन्स्टिपेशन होतं आहे, या सर्वांवर प्रभावी ठरणारे हे औषध आहे. फक्त हे नेमकं घ्यायचं कसं, याच्यामध्ये काय काय घटक आहेत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर पायमोल कॅप्सूल ही पेन आणि आग आणि सूज असेल यावर कंट्रोल आणि येण्याचं काम करत असते. याच्यामध्ये चंद्राशूर बिया, त्याचबरोबर वायुविडंग फळ, चित्रक मूळ यांसारखे घटक असल्यामुळे अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज याच्यामध्ये आहे आणि ॲनाल्जेसिक प्रॉपर्टीज असल्यामुळं पायमोल कॅप्सूल आपल्याला फार फायदेशीर ठरणार आहे. ही पायमोल कॅप्सूल आपल्याला रोज जेवणानंतर 2 कॅप्सूल आपल्याला या पायमोल कॅप्सूल घ्यायच्या आहेत. यानं अत्यंत फायदा आपल्याला या मूळव्याधी उपचारावर होणार आहे. त्यानंतर दुसरं जे औषध आहे आयुर्वेदिक ते आहे ल्युकॉन कॅप्सूल. आता लिव्हर फंक्शन आहे ते सुरक्षित आणि सुरळीत ठेवण्यासाठी आपल्याला हे ल्युकॉन कॅप्सूल फायदेशीर ठरणार आहे. डायजेशन व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा हे फायदेशीर ठरतं. मंडळी, मूळव्याधीचं मुख्य कारण आपल्याला माहीत आहे, डायजेशन प्रॉब्लेम म्हणजे बद्धकोष्ठता होणं हे एक मूळ आहे मूळव्याधीचं आणि म्हणून तेच बंद करण्यासाठी हे ल्युकॉन कॅप्सूल काम करणार आहे. या ल्युकॉन कॅप्सूलमध्ये भूमी आमला, कुटकी यांसारखे महत्त्वाचे घटक असतात जे डिटॉक्सिफायर म्हणून आपल्याला काम देत असतात. म्हणून मंडळी, ही कॅप्सूल आपल्याला कधी घ्यायची तर खाण्यापूर्वी, जेवणापूर्वी 15 ते 20 मिनिट आपल्याला ही कॅप्सूल घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कधी घ्यायचं हेही महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरं जे आयुर्वेदिक औषध आहे ना, तर ते मॅन्युलॅक्स चूर्ण आहे. हे चूर्ण आहे, याच्यामध्ये त्रिफळा, निषोध मूळ सारखे अत्यंत महत्त्वाचे घटक असतात आणि यामुळे तुमची बद्धकोष्ठता गायब होईल, तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि जेणेकरून तुमची पचनसंस्था आहे ती सुरळीत चालेल.
हे चूर्ण तुम्हाला 1 चमचा कोमट पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला घ्यायचे रात्री जेवल्यानंतर, म्हणजे साधारण झोपण्यापूर्वी हे औषध घ्यायचं आहे. मंडळी, 1 ते 2 आठवड्यामध्ये तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं फरक पडल्याचं जाणवेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन ही औषधं तुम्ही ऑनलाईनही मागू शकता. मंडळी, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.